श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे रक्षाबंधन. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला आहे की या वर्षी सुद्धा भद्रकाळ असल्यामुळे आपल्याला रक्षाबंधन कधी साजरं करायचं आहे, भद्रकाळमध्ये आपल्याला राखी बांधावी का, राखी कधी बांधायची आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे आणि कोणत्या काळामध्ये आपल्याला राखी आपल्या भावाला चुकून सुद्धा बांधायची नाही, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सर्वात आधी आपण बघूया की भद्रा म्हणजे काय. तर भद्रा ही सूर्य आणि छाया यांची मुलगी आहे, यमदेवाची आणि शनिदेवाची बहीण आहे. भद्रा सुद्धा त्यांच्या भाऊ शनीप्रमाणे स्वभावाने कठोर आहे. हिचा जन्म होताच ऋषीमुनींचे यज्ञ मोडू लागले होते, त्याचप्रमाणे सर्वीकडे नाश दूष होऊ लागली होती. त्यामुळे ब्रह्मदेवाने हिला खूप समजवले होते, तरीही हिने ब्रह्मदेवाने ऐकले नव्हते. त्यामुळे तिला शाप दिला गेलेला होता की तुझ्या काळात कोणीही जर शुभ कार्य केले किंवा काही चांगले कार्य केले तर त्याचे नुकसान होईल, असं साक्षात ब्रह्मदेवाने तिला शाप दिला होता. म्हणून या काळात काही शुभ गोष्टी करू नका. यामुळेच आपण या भद्रकाळामध्ये आपल्या भावाला राखी बांधत नाही. रक्षाबंधन म्हणजेच राखीचा पवित्र सण, बहीण भावाच्या अटूट नात्याचा सण म्हणजेच रक्षाबंधन. या पवित्र सणाची बहिणी वर्षभर अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. पौराणिक मान्यतेनुसार रक्षाबंधन सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. मात्र यंदा रक्षाबंधनच्या दिवशी भद्रकाळ आहे, त्यामुळे भावाला राखी नेमकी कधी बांधायची आहे, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय? तर बघा, रक्षाबंधन हा सण एकोणावीस ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. त्यानुसार शुभ मुहूर्त दुपारी एक वाजून तीस मिनिटां ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. या काळामध्ये तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकतात. रक्षाबंधनच्या दिवशी या दरम्यान तुम्ही कधीही आपल्या भावांना राखी बांधू शकतात. त्याचबरोबर आता भद्रकाळची वेळ काय आहे, तर यंदा रक्षाबंधनच्या दिवशी भद्रकाळ असणार आहे. त्यामुळे भद्रकाळाची वेळ जी आहे ते पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटां ते दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. काही कारणास्तव जर भद्रकाळामध्ये राखी बांधावी लागली तर प्रदोष काळात अमृत, शुभ आणि लाभाची वेळ पाहून राखी बांधता येत असते. भद्रकाळामध्ये राखी का बांधू नये, तर बघा, भद्रकाळात राखी बांधणे अशुभ मानले आहे. पौराणिक कथेनुसार भद्रकाळामध्ये लंकेचा राजा रावणाच्या बहिणीने राखी बांधली होती, त्यामुळे रावणाचा नाश झाला होता.
त्यामुळेच भद्रकाळामध्ये आपण आपल्या भावाला राखी बांधू नये असं म्हटलं जातं. भद्रकाल हा अशुभ मानला जातो. भद्रकालामध्ये राखी बांधणे अशुभ मानले जाते. त्यामागे अशी आहे की शनिदेवाच्या बहिणीचे नाव भद्रा होते आणि भद्राचा स्वभाव अतिशय क्रूर होता. ती प्रत्येक शुभ कार्य, पूजा, यज्ञ यामध्ये विघ्न आणत असते. त्यामुळे भद्रकालामध्ये कोणतेही शुभ कार्य करणे चांगले मानले जात नाही. त्याचे परिणाम अशुभ मानले जातात. रक्षाबंधनचा पौराणिक महत्त्व असा आहे की राखीच्या धाग्याला रक्षासूत्र संबोधले जातं. राजसूयज्ञाच्या वेळी भगवान कृष्णाला द्रौपदीने रक्षासूत्र म्हणून पदराची चिंधी बांधली होती, तेव्हापासून ती परंपरा सुरू झाली. आपल्याला शुभ मुहूर्तामध्येच आपल्या भावाला राखी बांधायची आहे. शुभ मुहूर्त आपल्याला एक वाजून तीस मिनिटांपासून तर रात्रीपर्यंत आहे. तुम्ही या काळामध्ये कधीही आपल्या भावाला राखी बांधू शकता. रक्षाबंधनावर भद्राची छाया पडत आहे. सूर्याची कन्या भद्रा हिला शास्त्रात खूप अशुभ मानले जाते. तिन्ही लोकांमध्ये भद्राचा वास असतो असे म्हणतात. ती तिन्ही लोकांमध्ये सतत फिरत राहते. जिथे भद्रा असते तिथे शुभ कार्य होत नाही. याचे कारण म्हणजे भद्रा काळात केलेले कार्य शुभ फल देत नाही. रक्षाबंधनावर भद्राची छाया असल्याने बहिणी भद्रा काळात राखी बांधत नाही. बहीण भावाच्या हक्काचा सण म्हणजे रक्षाबंधन हा श्रावणातील एक मुख्य उत्सव म्हणून साजरा केला जातो. एकमेकांशी भांडण्याचा पण एकमेकांवर प्रचंड जीव असणाऱ्या भावंडांना प्रेम व्यक्त करण्याची संधी हा दिवस देतो. रक्षाबंधन या शब्दाचा अर्थ सुद्धा नात्या इतकाच सहज आणि सोपा आहे. भावंडांनी एकमेकांची कठीण काळात रक्षा करायची आठवण करून देणारा हे एक बंधन आहे. या दिवशी राखीच्या रूपात हातावर बांधले जाते. पारंपरिक रीतीनुसार भावाने बहिणीचे रक्षण करावे यासाठी बहीण भावाच्या हातावर राखी बांधते. तर अशा प्रकारे एकोणावीस ऑगस्ट रोजी आपल्याला रक्षाबंधन हे साजरं करायचं आहे आणि शुभ काळामध्येच आपल्याला आपल्या भाऊला राखी बांधायची आहे. चुकूनही आपल्याला भद्र काळामध्ये आपल्या भावाला राखी बांधायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.